प्रणाम. नेने सरांना मी ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा जो विषय आहे त्याचे वेगवेगळी जे वास्तव अवास्तव वगैरे काय अँगल्स आहेत वगैरे वगैरे, तर त्यांना मी सांगितलं होतं की एकूणच मला या मराठा ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात एका तुमच्यासारख्या अभ्यासकाकडून एकदा सत्यकथन लोकांसमोर जायला हवं आहे. याचं कारण असं आहे की कुठलाही पूर्वग्रह नाही. ओबीसींच्या आरक्षणातला भाग मराठ्यांना दिला काय आणि मराठ्यांना वेगळं दिलं काय, काय दिलं काय, तुम्ही ब्राह्मण असल्यामुळे तुम्हाला कुठल्या आरक्षणाचा काही संबंध नाही तुम्हाला, त्यामुळे तुम्ही खरं म्हणजे अधिक अलिप्तपणाने तटस्थपणाने पक्षपात न करता तुमचे विचार मांडू शकता आणि लोकांना ते मान्य करावे लागतील. याचं कारण तुमचा हितसंबंधच नाही त्याच्यात. तर तुम्ही आता मला गेले दोन तीन दिवसापासून हे मुद्दे सांगताय की हे असं आहे तसं आहे वगैरे वगैरे, तर ते आता जे असं आहे तसं आहे मला सगळं सांगितलं, ते आता सगळं लोकांसमोर तुम्ही एकदा अशा रीतीने मांडा की या विषयावरचा हा तुमचा शब्द हा अखेरचा शब्द आज ठरला पाहिजे. त्याच्यावर चर्चा होईल पण लोक म्हणतील की येस, ह्याच्यात सत्यही आहे आणि तथ्यही आहे. त्यामुळे मी कमी बोलतो, जर मला एखादा वाटला तर मी विचारेन प्रश्न, अन्यथा तुम्ही आणि प्रेक्षक.
थत्तेसाहेब, जेव्हा जरांगेंनी आंदोलन मागे घेतलं आणि सरकारने दोन जी आर काढले, जरांगेंना दाखवून काढले, त्यांचं अप्रुव्हल म्हटलं तर घेऊन काढले आणि जरांगेंनी आपलं आंदोलन स्थगित केलं आणि ते मुंबईतनं सगळेजण शांततेने निघून गेले. तर त्यावेळेला एक अशी लोकांमध्ये एक समज निर्माण झाला होता की आता हा विषय संपला आणि आता हे जी आर निघाल्यामुळे सगळ्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅझेटमध्ये जर का आपलं नाव असलं तर त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळणार आणि कुणबी सर्टिफिकेट मिळालं की ओबीसी कोट्यांमधनं त्यांना आरक्षण पण मिळणार, असा एक समज पॅन महाराष्ट्र सगळीकडे निर्माण झाला होता.
हो बरं.
आता त्याच्याबद्दल बोलताना मला शाहरुख खानचा एक सिनेमा आणि त्याचा एक डायलॉग आठवतो. तो कुठच्या तरी सिनेमामध्ये, त्याचाच स्वतःचा सिनेमा होता मला वाटतं, त्यात तो बोलतो की पिक्चर अभी बाकी है दोस्तो.
हां,
तर तसंच ह्या बाबतीत बोलायचं झालं मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा विषय, तर पिक्चर अभी बाकी है दोस्तो. आपण जे काय घडलेलं आहे तो ट्रेलर घडला होता असं मी स्पष्टपणे म्हणू म्हणेन. म्हणजे तुम्हाला वाटेल की सरकारनी किंवा जरांग्यांनी फसवलं का एकमेकांना, का सरकारनी जरांग्यांवरती हां लोकांना फसवलं, तर असं काही नाही आहे.
तर दोघांनी मिळून त्यांना लोकांना फसवलं.
पण विषयच इतका क्लिष्ट आणि किचकट आहे की तो सोडवण्यासाठी आपण बरेचदा एखादी दोरी असते त्याच्या गाठी वगैरे बांधून त्या गुंतल्या की त्या सोडवायचा प्रयत्न करतो आणि त्या जितक्या क्लिष्ट असतात त्याच्यापेक्षा जास्त क्लिष्ट हा विषय आहे.
खरंय.
कारण की ह्याच्यामध्ये लोकांच्या भावना आहेत. ह्याचा हा विषय मुळात सामाजिक आहे, आर्थिक आहे. सामाजिक अशा याने की लोकांचं शिक्षणाशी निगडीत आहे, आरक्षण मिळालं नाही तर त्यांना ॲडमिशन नाही मिळत. नोकरीशी निगडीत आहे की लोकांना नोकऱ्यांमध्ये पण आरक्षणाच्या थ्रू जायचं हल्ली असतं. प्रमोशन्समध्ये पण आरक्षण असलं पाहिजे म्हणून लोक आंदोलनं करतायत.
सर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा नेत्यांच्या दृष्टीने राजकीय आरक्षण आहे.
आणि राजकीय आरक्षण म्हणजे मी त्याकडे शेव
ॲक्च्युली तो पहिला आहे माझ्या मते.
अगदी बरोबर आहे.
जरी काही बोलले कोणी काही तरी राजकीय आरक्षण हवं आहे त्यांना.
हो, यस, त्याच्यावरती आपण नक्की भाष्य, वेगळं भाष्य करूया ह्याच व्हिडिओमध्ये.
नंतर बोलू बोलू चालेल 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 ठीक.
आता एक बघा, जरांग्यांनी आंदोलन का सुरू केलं, सर्वात पहिला विषय. तर <clears throat> देवेंद्र फडणवीस सरकारने दोन हजार अठरा साली मराठ्यांना बारा टक्के रिझर्वेशन दिलं होतं. ते रिझर्वेशन कोर्टामध्ये चॅलेंज केलं गेलं, हायकोर्टामध्ये. हायकोर्टामध्ये ते जेव्हा चॅलेंज केलं गेलं त्यावेळेला हायकोर्टाने सरकारच्या बाजूनी निकाल दिला आणि ते तिथे टिकलं. आणि त्यावेळेचं सरकार, युती सरकार सांगत होतं आम्ही ते टिकवलं. त्याच्यानंतर जो अर्ज करणारा होता तो हायकोर्टात जरी हारला तरी तो पुढे गेला सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्यांनी ते सुप्रीम कोर्टात सुद्धा चॅलेंज केलं. त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं होतं, महाआघाडीचं सरकार आलं होतं, महायुतीचं सरकार बाहेर गेलं होतं. महाआघाडीच्या सरकारच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये ते सरकारच स्वतः इतकं अस्थिर होतं, त्यांच्याकडे मंत्री बनवायला वेळ नव्हता, मंत्रिपदासाठी कोणाची नावं आणि तर ते सगळी जी वेळ लागला होता, तर ती सगळी अस्थिर परिस्थिती चालू होती.
लोक विसरलेत सर ते सगळं. किती वेळ लागला होता, किती घोळ झाला होता.
उद्धव ठाकरेंसारखा बिलकुल कसलाही अनुभव नसलेला मनुष्य मुख्य एकदम मुख्यमंत्रीपदी येऊन बसला होता. तर त्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये नेमकी डिसेंबर महिना, जानेवारी महिना, फेब्रुवारी महिना हे जे तीन क्रुशल महिने होते त्यावेळेला सुप्रीम कोर्टामध्ये ही केस उभी राहिली आणि ती केस महाराष्ट्र सरकारनी बरोबर लढली नाही किंवा आपली बाजू बरोबररित्या मांडली नाही असं एक लोकांचं मत आहे, जे काही अंशतः खरं आहे. आणि महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात ती केस हरले, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द करून टाकलं. आणि रद्द करताना त्यांनी सांगितलं, एक ट्रिपल टेस्ट त्यांनी दिली महाराष्ट्र शासनाला. ती ट्रिपल टेस्ट म्हणजे काय, तर महाराष्ट्र शासनाने तात्परतेने एक एम्पिरिकल सर्वे मराठा संबंधात, मराठा समाज मागास आहे का नाही आहे ह्याचा एक एम्पिरिकल सर्वे करावा. त्यानंतर एक स्वतंत्र मागासवर्गीय आयोग निर्माण करावा आणि तो सगळा सर्वे त्यां सर्वेची माहिती आलेली ती सगळी त्या आयोगाकडे द्यावी आणि त्या आयोगाने शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या ह्या तीन निकषांवरती मराठा समाज किती मागासलेला आहे याचा एक अहवाल बनवून तो अहवाल सुप्रीम कोर्टात सादर करावा आणि त्या अहवालाच्या बेसवरती सुप्रीम कोर्ट ठरवणार होतं की मराठा समाज खरोखर मागास आहे की नाही. आणि जर का त्यांना मागास वाटला असता तर त्यांना आरक्षण दिलं असतं, नसता तर आरक्षण ऑलरेडी त्यांचं रद्दच करून टाकलेलं होतं. ही परिस्थिती होती.
आज लेटेस्ट बातमी म्हणजे आत्ताच टी व्हीवर मी बघितली, आरक्षणावरची सुनावणी पुढे ढकलली गेली. आज होणार होती पण ती पंधरा ऑक्टोबर का काहीतरी होणार
बरं,
आहे. सॉरी तुम्हाला थोडी
आता हा पाठचा अनुभव जरांगेंच्या डोळ्यापुढे होता, म्हणून जरांगेंनी आंदोलन सुरू काय केलं की त्यांना त्यांचे पण हे असतील, स काय सल्लागार असतील ज्यांचा जे सल्ला घेतात, कायदे पंडित त्यांच्याकडेही असतील, म्हणजे त्यांच्याकडे कोणीच नाही असं समजण्याची काही आपल्याला गरज नाही आहे, कारण की ते ज्या पद्धतीने आंदोलन चालवत आलेत तर सगळं सगळं आहे त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे गॉडफादर्स पण मागे उभे आहेत.
हे साधन सामुग्री समृद्धी, अरे बापरे.
त्यामुळे तर त्यांनी सांगितलं की आम्हाला आरक्षण हवंय, पण ते ओबीसीच्या कोट्यामधनं हवंय. आणि ही ॲक्च्युली त्यांनी एक पळवाट, हां ती ट्विस्ट होती, एक पळवाट त्यांनी शोधली की मराठ्यांमध्ये कुणबी नावाची एक हे आहे पोट जात, तर त्यांना आरक्षण बरेच वर्षापूर्वीच दिलं गेलेलं होतं.
हा ट्विस्ट होता त्यातला, ट्विस्ट होता.
त्यावेळेला मराठ्यांनी आरक्षण म्हणजे स्वतःला शहाण्णव कुळे मराठे म्हणत होते, त्यांनी ते आरक्षण आरक्षण घेणं म्हणजे कमीपणा म्हणून त्यांनी आरक्षण नाकारलं होतं.
विदर्भामधल्या मराठ्यांनी घेतलं होतं,
की विदर्भामधल्या सगळं मराठ्यांनी घेतलं, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले खास करून सुखवस्तू म्हणजे मराठा त्यांनी नाकारलं होतं.
त्यांनी घेतलं नाही.
तर ते आरक्षण कुणब्यांना गेलेलं आहे, तर म्हणून आम्ही पण मराठे हे ओरिजिनली कुणबी आहोत किंवा कुणबी आणि मराठे एकच आहेत असं एक धोरण जरांग्यांनी मांडलं, नॅरेटिव्ह मांडला आणि त्यांनी मागणी सुरू केली की आम्हाला कुणबी कोट्यातनं आम्हाला आरक्षण कुणबी म्हणून दिलं पाहिजे आणि ते आरक्षण जर का तुम्ही दिलं नाहीत तर आम्हाला चालणार नाही, आम्हाला कुणबी कोट्यातनंच हवं.
नॅरेटिव्ह मांडलं
त्यावेळेला एकनाथ शिंदे चीफ मिनिस्टर होते, त्यांनी अशी भूमिका घेतली, त्यांच्या सरकारने अशी भूमिका घेतली की आम्ही तुम्हाला मराठ्यांसाठी वेगळं आरक्षण देतो.
ते इकॉनॉमिक.
तर हां तर ते त्यांनी ए सी बी सी म्हणतात, socially and economically backward caste, अशा अंतर्गत त्यांनी त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं. ते आरक्षण देऊन आता मला वाटतं दोन वर्ष झालेली आहेत, अजूनपर्यंत त्या आरक्षणाला कोणी कोर्टात जाऊन चॅलेंज केलेलं नाही आहे.
हो.
आणि त्या आरक्षणाच्या अंतर्गत मराठ्यांना ज जे काय आरक्षणाचे फायदे व्हायला पाहिजेत ते फायदे मिळणं सुरू झालेलं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा, नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना ते आरक्षण त्यांना लागू झालेलं आहे.
पण जरांगे यांनी त्या आरक्षणाला मानलं नाही. ते कायम बोलत राहिले की मला आरक्षण हे ओबीसी कोट्यातनंच पाहिजे आणि ह्या ह्या मराठा आरक्षण उद्या जर का को सुप्रीम कोर्टाने पुन्हा रद्दबातल केलं तर मग पुन्हा सगळ्या गोष्टी कोण आंदोलन करणार आणि सरकारकडे मागणी करणार वगैरे. तर त्यामुळे जरांगे यांनी हे आंदोलन केलं. ते मुंबईत आले, त्यांनी उपोषण पुन्हा मला वाटतं सातव्यांदी का आठव्यांदी त्यांनी उपोषण सुरू केलं. त्यांची तब्येत अतिशय हालाकीची असताना सुद्धा हे उपोषण त्यांनी केलं आणि शेवटी हैदराबाद गॅझेटमध्ये जर का नोंद असली कुणबी म्हणून तर मग त्यांना आम्ही कुणबी सर्टिफिकेट देऊ, ही यांची जी मागणी होती जरांग्यांची ती सरकारने मान्य केली. त्या पद्धतीचा जी आर सुद्धा काढला. आता ही झाली आत्तापर्यंतची वस्तुस्थिती. आता काय झालंय, हे सगळं जरांग्यांनी मान्य केल्यामुळे आता सरकारची बाजू कशी बरोबर आहे आणि सरकारने जे जी आर काढला आहे तो कसा बरोबर आहे हे आता जरांग्यांच्यावरती जबाबदारी आली की त्यांना ते सांगावं असं वाटतंय की आम्ही काढलेला जी आर बरोबर आहे आणि हे करायला लागतंय.
ते त्यांचे वकील झाले.
आता जर का आपण पुढे जाऊन विचार केला तर मराठ्यांना वेगळं ए सी बी सी अंतर्गत दहा टक्के आरक्षण दिलेलं हे कोर्टामध्ये उडू शकतं का? तर टेक्निकली आपण विचार केला तर ते आरक्षण उडू शकतं, अनलेस सरकारने ती जी ट्रिपल टेस्ट जी सुप्रीम कोर्टाने सांगितली आहे त्याची पूर्तता जर का सरकारने केली तर मग तो विषय जातो सुप्रीम कोर्टाच्या कडे आणि मग सुप्रीम कोर्टाची जबाबदारी राहते की ती ट्रिपल टेस्ट मान्य करायची आणि त्याला सर मराठ्यांना द्यायचं का नाही द्यायचं.
मराठ्यांना मराठा म्हणूनच द्यायचं.
हे आता याच्यामध्ये एक टेक्निकल पॉईंट काय आहे की ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये आरक्षण हे पन्नास टक्के तर आहेच, होतच म्हणजे या याच्यामध्ये.
हे दहा टक्के,
त्याच्यात केंद्र सरकारनी E W S economically weaker सेक्शन्ससाठी म्हणून जे दहा टक्के घटनेत दुरुस्ती करून आण दिलेलं आहे, म्हणजे ते होतं साठ टक्के, पण केवळ ती घटना दुरुस्ती करून इकॉनॉमिकली वीकर सेक्शन्सना दिलं असल्यामुळे ते आरक्षण टिकलंय, त्याला काही होणार नाही. आता महाराष्ट्र सरकारने जे दहा टक्के मराठ्यांसाठी आरक्षण दिलंय तर महाराष्ट्रामध्ये ह्या आरक्षणाची संख्या जाते सत्तर टक्केवरती,
हे पन्नास साठ सत्तर.
सत्तर. आता इतक्या पुढच्या ह्याला जर का गेलं तर ते सुप्रीम कोर्ट नक्कीच ते मान्य करणार नाही. त्यातले दहा टक्के ई डब्ल्यू एसचे जरी काढून टाकले तरी साठ टक्के सुप्रीम कोर्ट मान्य करणार नाही, अनलेस अँड अंटील ती पन्नास टक्क्याची कॅप जर का सरकारने घटना दुरुस्ती करून वाढवली तर.
घटना दुरुस्ती करून काढली.
म्हणून मग सरकार जरांगे यांचे हे प्रयत्न की आपण ज्याला म्हणतात ना की एक पतली गल्ली पकडू आणि बाजूनी निघून जाऊ, तर त्यांनी बायपास करण्याचा प्रयत्न, हां बायपास हां बायपास करून डायव्हर्जन घेऊन हे करू.
हां, मुख्य रस्ता बंद आहे, रस्ता बंद आहे तर साईड बायपास, हा डायव्हर्जन,
तर तर हे डायव्हर्जन त्यांनी काढलं की आम्ही तुम्हाला हैदराबाद गॅझेटमध्ये जर का कुणबी म्हणून नोंद असेल तर आम्ही तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट देऊ, आणि ते कुणबी सर्टिफिकेट मिळालं की तुम्हाला आरक्षण पण मिळेल. आता सगळीकडे ते सिनेमा थ्री इडियट्स होता, ऑल is वेल, त्यामध्ये एक फेमस डायलॉग होता. तर सगळ्या लोकांना वाटायला लागलं की आता आरक्षणाचं सगळं झालं, ऑल is वेल, आता आपल्याला फक्त जायचं आहे हैदराबाद गॅझेट उघडायचं आहे आणि त्यामध्ये आपले कोण जे हे होते पूर्वज, तर त्यांचं नाव तिथे असलं की आपण झालो कुणबी.
पूर्वज,
मेन काय म्हणतो कळ तिथेच आहे, ज्ञानबाची मेघ कळ जे म्हणू दे तर ते तिथेच आहे.
ज्ञानबाची मेख.
हैदराबाद गॅझेटमध्ये जरी एंट्री असली कुणबी म्हणून तरी मराठ्यांना ही ऑटोमॅटिकली तुम्ही कुणबी झालात आणि तुम्हाला आरक्षण मिळेल याची गॅरंटी नाही. ही फक्त फक्त सुरुवात आहे. हैदराबाद गॅझेट हे फक्त सपोर्टिंग डॉक्युमेंट आहे, हे फायनल डिसिजन देणारं डॉक्युमेंट नाही. आणि हे मी म्हणताना लोकांना समजून घेतलं पाहिजे की ते नेमकं गॅझेट म्हणजे काय आहे. तर निझामाच्या काळापासून म्हणजे आपलं स्वातंत्र्य मिळायच्या आधी हैदराबादमध्ये निझामांचं राज्य होतं, तर त्या काळामध्ये निझामांनी जे काय जनगणना वगैरे केलेली होती तर त्याच्या ज्या नोंदी होत्या, अच्छा त्या काळामध्ये मराठवाडा हा जो भाग होता तो सगळा हैदराबाद निझामाच्या अंडर होता. तर त्यामुळे मराठवाड्यामधले राहणारे लोक त्यांच्या जातीय नोंदणी किंवा त्यांच्या सात बाराच्या उताराच्या नोंदणी ज्या काय आहेत त्या त्यांच्या गॅझेटमध्ये, हैदराबादच्या गॅझेटमध्ये ज्या काय नोंदणी आहेत, सात बारावरती नावं कोणाकोणाची आहेत, बर्थ रजिस्टर्स म्हणजे ज्यांचा जन्म दाखले कोणाकोणाचे आहेत, शाळेची जी सर्टिफिकेट त्या गॅझेटच्यामध्ये हैदराबाद सरकारने त्यावेळेला जी काय दिली होती तिथल्या शाळांनी, तर त्याच्यामध्ये काय म्हटलंय, हा मनुष्य कुणबी होता का हा मनुष्य मराठा होता का मराठा कुणबी होता का कुणबी मराठा होता, जे काय नोंदी आहेत ह्या सगळ्या नोंदी पहिल्या यांना लोकांना जाऊन तिथे शोधल्या पाहिजेत. आणि जर का कुठल्याही नोंदीवरती कुणबी असं जर का लिहिलेलं असेल तर त्यांचं गाडं पुढे सरकेल. आणि ते गाडं पुढे सरकेल म्हणजे काय, तर कुणबी नोंद आहे आपली हे त्यांना कळलं की मग जो अर्जदार आहे त्या अर्जदाराला प्रूव्ह करायला लागेल, सिद्ध करायला लागेल की हा जो पूर्वज होता माझा तर ही आमची वंशावळ आहे आणि त्या वंशावळीमध्ये ह्यांच्यानंतर हे, ह्यांच्यानंतर हे, ह्यांच्यानंतर हे आणि त्यांचा मी, हे त्यांना ते संबंध वंशावळ प्रूव्ह करायला लागेल, ज्याला इंग्लिशमध्ये लिनिएज म्हणतात किंवा वारसांचा दाखला आपण जे म्हणतो की आमचे आम्ही यांचा वारसदार आहोत, हे सगळं त्यांना प्रूव्ह करायला लागेल. ते प्रूव्ह केल्यानंतर तो अर्ज हे जे समिती अपॉइंट केलेली आहे स्क्रुटिनी समिती, त्या स्क्रुटिनी समितीला तो अर्ज त्यांच्या पुढे जाईल.
स्क्रुटिनी,
तो अर्ज आल्यानंतर स्क्रुटिनी समिती त्याची छाननी करेल आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या आधी हा डॉक्युमेंट जे आहे त्याच्या नोंदी हैदराबाद गॅझेटमध्ये होत्या याची ते एकदा स्वतः छाननी करून खातरजमा करून घेतील.
खातरजमा.
आणि त्यानंतर दुसरं ते बघतील इतर जे काय गॅझेटमध्ये हैदराबाद निजामांचं जे गॅझेट होतं त्याच्या जोडीला इतर जे काय डॉक्युमेंट होते त्या डॉक्युमेंटमध्ये त्या काळात चुकूनसुद्धा कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये हा जो अर्जदार आहे त्याच्या पूर्वजांची नोंद ओपन कॅटेगरीमध्ये किंवा मराठा, केवळ मराठा अशी नोंद कुठे नाही ना, ह्याची खातरजमा करून घेतल्यानंतर तसं जर का नसेल तर मग हे यांना कुणबी सर्टिफिकेट दिलं जाईल. ही सगळी परिक्रमा या लोकांना, अर्जदारांना करावी लागणार आहे.
सर, एक जनरल प्रश्न विचारतो की हैदराबाद गॅझेटमुळे समजा शंभर लोक दावा करतायत की आम्हाला कुणबी आणि मराठा आमच्याकडे आहे पुरावा, तर हैदराबाद गॅझेटमध्ये किती लाख लोकांची नोंद आहे, त्यातल्या किती लाख लोकांची कुणबी मराठा आहे किंवा मराठा कुणबी आहे, आणि त्यातले किती लाख लोक हे प्रूव्ह करू शकतील, टक्केवारीने सांगा मला नुसतं.
नाही, असं आत्ता ऑफ the हे सांगता नाही यायचं, त्या गॅझेटमधलं माहिती काढून सांगणं जास्त उपयुक्त होईल.
काढून ठीक ठीक.
पण एक गोष्ट नक्की, काही लाखा काही लाख एंट्र्या असतील, कारण की जनगणना आणि रेकॉर्ड्स हे निजामांच्या राज्यामध्ये अतिशय चांगल्या रीतीने मेंटेन केलेले आहेत असं मी वरवर जे गॅझेटचे बघितली पानं त्याच्यामध्ये ते दिसतंय. आणि आत्तापर्यंत म्हणतात की सत्तावन्न हजार नोंदी मिळाल्या आहेत, त्या अर्थी नोंदी पण मिळत आहेत लोकांच्या. तर त्यामुळे हा प्रश्न सोडायला सोडवायला थोडी मदत या गॅझेटच्या आणि नक्की होईल. पण अशी पण शक्यता आहे,
सर, सत्तावन्न हजार ही एकूण मराठ्यांच्या संख्येच्या तुलनेत?
नाही, ही जी सुरुवात झाली आहे त्याच्यामध्ये सत्तावन्न हजारांची झालेली आहे.
ओके ओके.
आता ह्याच्यामध्ये जर का हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने सोडवायचा असेल तर काय उपाय करता येऊ शकतात असे मला जे दिसत आहेत ते मी तुम्हाला सांगतो. एक तर सरकारने एक स्व मराठी आणि कुणबींच्या बाबतीत एक स्वतंत्र उपविभाग, सब कॅटेगरी ज्याला आपण म्हणतो, सब कॅटेगरी, ती घोषित केली पाहिजे, ज्याच्यामध्ये असं होऊ शकतं की ओबीसी ए ह्या कॅटेगरीमध्ये सब कॅटेगरीत असलेले लोक कुणबी आहेत आणि ओबीसी बी ह्यामध्ये असलेले कुणबी मराठा आहेत, आणि ओबीसी सी जी असेल तर त्यात ओबीसी जे फक्त मराठा, पण ती ओबीसी सी म्हणता नाही येणार, ते मराठा असतील ते कोण होऊच शकत नाही ओबीसी. त्यामुळे असे तीन भाग त्यांनी करावेत. त्यानंतर पुन्हा ते ट्रिपल टेस्ट करायलाच पाहिजे त्यांना आणि कोर्टापुढे जायला पाहिजे आणि कोर्टाला सॅटिस्फाय करायला पाहिजे की आम्ही हा सगळा एम्पिरिकल सर्वे केल्यानंतर आमच्या मते मराठा ही जात
कुणबीच आहे.
कुणबी आहे किंवा मराठा ही जात खरोखरच आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागास आहे आणि हे सगळं कोर्टाने मान्य केलं पाहिजे. हे जर का मान्य केलं, हे सगळं सुप्रीम कोर्टामध्ये होणार आणि ह्याला अतिशय प्रामाणिक प्रयत्न ह्या दृष्टीने करायला लागेल.
आणि आता सुप्रीम कोर्टात होणार सगळं.
त्यासाठी सर्व संबंधी सर्व पक्षांची देवेंद्र फडणवीसांना एक तयार करायला लागेल, जे अतिशय कठीण काम आहे. लोक फक्त राजकारण एक दुसऱ्याशी खेळतात, प्रत्येकाला गोष्ट घडली तर क्रेडिट घेणं लव म्हणजे अगत्याचं वाटतं, प्रश्न सोडवण्यामागे त्यांचा कोणाचा हे नसतो.
हम्म. हम्म.
आणि नाहीतर सगळ्यात शेवटी फडणवीसांनी केंद्र सरकारकडे आपलं वजन खर्ची घालावं आणि ज्या पद्धतीने तामिळनाडू सरकारनी शेड्यूल नाईनमध्ये, घटनेच्या शेड्यूल नाईनमध्ये आपल्या आरक्षणाचं त्यांनी इन्क्लुजन करून घेतलं होतं, तर तसं आपलं मराठा आरक्षणाचा विषय हा जो आहे किंवा महाराष्ट्रातल्या एकंदर आरक्षणाचा विषय आहे तो त्या शेड्यूल नाईनमध्ये इन्क्लूड करावा म्हणून त्यांनी केंद्र सरकारला साकडं घातलं पाहिजे, केंद्र सरकारला कन्व्हिन्स केलं पाहिजे.
शेड्यूल
ते जर का झालं तर कायदेशीर प्रक्रियेमध्ये अशा आरक्षणांना मग त्याची संख्या पन्नासच्या पेक्षा किती जास्त असली, साठ असली, सत्तर असली, पंच्याहत्तर असली तरी ती चॅलेंज करता येत नाही आणि मग साधारणतः सर्वांचं समाधान फडणवीसांना करणं जमेल.
हे शेड्यूल नाईनमध्ये घालावं ही विनंती पण गेले कित्येक वर्ष चालू असताना केंद्र सरकार का नाही करत आहे मग ते?
नाही, कसं होतं, हे शेड्यूल नाईनमध्ये कुठची गोष्ट घालणं इतकी सोपी नसते. नरसिंहराव सरकारनी तामिळनाडू सरकारची मागणी जी होती ती जेव्हा नरसिंहराव पंतप्रधान होते तेव्हा त्यांचं मायनॉरिटी गव्हर्नमेंट होतं, ते तामिळनाडू सरकारच्या मतदानावर त्यांचं सरकार टिकणार की नाही म्हणून त्यांनी ती त्यावेळेला मागणी मान्य केली आणि ते पटकन त्यांनी टाकून घेतलं.
हो हो हो. मतदानावर त्यांचं सरकार होतं.
त्यानंतर हा विषय सुप्रीम कोर्टात गेला आणि दोन हजार सातपर्यंत एक मनुष्य सुप्रीम कोर्टात लढत होता या शेड्यूल नाईनमध्ये आणण्याच्या ह्याच्यामध्ये, आणि आणलं जर का तर ते कसं काय कायद्याच्या प्रक्रियेच्या प्रिव्ह्यूच्या बाहेर जातं म्हणून लढत होता. दोन हजार सात साली त्यांनी सांगितलंय की अधिकार सरकारला नक्कीच आहे एखादी गोष्ट शेड्यूल नाईनमध्ये घ्यायची की नाही, पण त्याचा रिव्ह्यू करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे, हे सुद्धा सुप्रीम कोर्टाने आता हे केलेलं आहे, म्हणजे क्लिअर केलेलं आहे.
हो.
तर त्यामुळे हा असा सगळा क्लिष्ट विषय आहे, म्हणून म्हटलं पिक्चर अभी बहुत बाकी है दोस्तो.
हम्म. ते ओबीसी आणि मराठा संघर्ष या पुढल्या काळात नेत्यांच्या अतिरेकी भाषणांमुळे वाढेल का फडणवीसांच्या समंजस आणि सर्वांना शांत करण्याच्या प्रयत्नामुळे थोडा शांत होईल का वाढेल, काय वाटतंय?
नाही, माझ्या मते माझ्या मते जोपर्यंत हे कुणबी सर्टिफिकेट दिली जात नाहीत सगळ्यांना तोपर्यंत हा विषय काही विशेष वाढणार नाही. कारण की ती दिली गेल्यानंतर हां एक गोष्ट नक्कीच आहे की छगन भुजबळांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं आहे की सगळ्या मराठ्यांना तुम्ही कुणबी सर्टिफिकेट दिली तर वीस ते पंचवीस टक्के त्याचा परिणाम आमच्या आरक्षणावरती होऊ होईल. म्हणजे आमच्या सत्तावीस टक्क्या आरक्षण जे ओबीसींना आहे त्याच्यातलं वीस ते पंचवीस टक्के आरक्षण हे मराठे खाऊन टाकतील आणि तेवढी आमच्या लोकांच्या संध्या कमी होतील, म्हणून त्यांनी एक नवीन पिल्लू सोडलेलं आहे. पण एकंदर फडणवीसांचा जो अप्रोच आहे तो अतिशय सामंजस्याचा आणि सगळ्यांना एकत्र घेऊन चालण्याचा आहे. तर ते काहीतरी मार्ग काढतील असं आपण महाराष्ट्राच्या भल्यासाठी म्हणून विचार करूया.
हो, ठीक आहे. तपशीलवार आणि अजून ते धनगर आरक्षण, एस टीमध्ये कोणाला वर्ग वगैरे भरपूर मुद्दे आहेत. सर अभ्यास करतच असतात सारखा, तो विषय आपण पुन्हा कधीतरी घेऊ. पण आपण अशी आशा करूया की महाराष्ट्रामध्ये यामुळे गृहयुद्ध पेटणार नाही आणि जाती जातीत कलह संघर्ष हा हिंसाचारापर्यंत पोहोचणार नाही. फडणवीसांवरच आता देवावरी भार, हां हे खऱ्या अर्थाने झालं, देवावरी भार टाकून या.
असं फडणवीसांवरतीच सगळं विसंबून आहे.
धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.